तुतारीची मतं पिपाणीला पडली आहेत आणि तुतारी समजून पिपाणीच बऱ्याच लोकांनी वाजवली. पिपाणी हे चिन्ह असणारे अशोक भागोजी थोरात यांना चोपन्न हजार सातशे त्र्याऐंशी मतं बीड जिल्ह्यात मिळाली आहे. ट्रम्पेट या चिन्हावरती ते उभा होते आणि जवळपास चोपन्न हजार सातशे त्र्याऐंशी एवढे मतं त्यांना मिळाले आणि याच्या चर्चा बीड जिल्ह्यात चालू आहे. नमस्कार, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. काल निकालाचा दिवस होता आणि सगळ्यात शेवटपर्यंत जो निकाल लवकर आला नाही आणि धाकधूक करणारा निकाल सरते शेवटी आला तो बीड जिल्ह्याचा. बीड मधून बजरंग मनोहर सोनवणे हे विजयी झाले अशा पद्धतीनं घोषित करण्यात आलं आणि एकच जल्लोष उडाला. पण हे सगळं जरी असलं तरी शेवटपर्यंत अटीतटीचा हा सामना होत राहिला पंकजा गोपीनाथराव मुंडे आणि बजरंग मनोहर सोनवणे यांच्यामध्ये. हा अटीतटीचा सामना कुणी आघाडीवर तर कुणी पिछाडीवरती जात होतं आणि वारंवार दोनही गटांमध्ये असणाऱ्या निकालाच्या बाबत हुरहुर वाढत होती. सरते शेवटी सगळ्यात शेवटी हा निकाल लागला आणि मग बजरंग मनोहर सोनवणे यांना विजयी घोषित करण्यात आलं. एक जे उमेदवार होते अशोक भागोजी थोरात, तर यांची जी मतं आहेत ती चोपन्न हजार सातशे त्र्याऐंशी एवढी मतं त्यांना मिळाली आणि अशोक भागोजी थोरात यांचं चिन्ह होतं ट्रम्पेट अर्थात पिपाणी. मतदानाच्या दिवशी बऱ्याच पोस्ट व्हायरल झाल्या होत्या की तुतारी समजून बऱ्याच लोकांनी पिपाणीला मत केलंय, अर्थात पिपाणीचं बटन दाबून लोक आले. तुतारीला जी मतं पडणार होती ती मतं पिपाणीला पडणार आहेत अशा पद्धतीच्या बऱ्याच पोस्ट सोशल मीडियावरती फिरत होत्या. आणि मग आता ज्या काही तुतारीला मतं पडणार आहेत ती पिपाणीला गेल्याच्या नंतर पंकजा ताई मुंडे यांचा विजय निश्चित आहे अशाही पद्धतीचं म्हटलं जात होतं. पण हे सगळं झाल्याच्या नंतर आता निकाल हाती आलाय आणि खरंच की काय तुतारीची जी मतं आहेत तर पिपाणीला पडलीत की काय अशा पद्धतीचा विषय लोकांच्या मनात तयार झालाय. म्हणजे काही ग्रामीण भागामध्ये ज्यांना कळत नाही अशा लोकांनी तुतारी समजून पिपाणी अर्थात ट्रम्पेटच्या समोरचंच बटन दाबलं की काय अशा पद्धतीचा विषय बीड जिल्ह्यामध्ये चर्चेला जातोय. जी तुतारीची मतं आहेत bajrang sonawane ही जर मतं जर पिपाणीला पडली असेल तर जवळपास चोपन्न हजार सातशे त्र्याऐंशी एवढी मतं अशोक भागोजी थोरात अर्थात पिपाणी ट्रम्पेट या चिन्हाला पडलेली पाहायला मिळतात. आणि ही सगळी जर मतं तुतारीची मतं असतील तर कदाचित बजरंग मनोहर सोनवणे यांची लीड आणखी जास्त संख्येनं वाढली असती. जर तशा पद्धतीनं जर हे सगळं चिन्ह असेल तर ही जी काही मतं आहेत तर बजरंग सोनवणेला पडणारी मतं असू शकतात असा ही चर्चा बीड जिल्ह्यामध्ये केली जाते. तरी बजरंग मनोहर सोनवणे यांचा विजय बीड जिल्ह्यातून झालाय तशी घोषणा झाली अधिकृतपणे आणि आता बीड जिल्ह्याचे नवे खासदार bajrang sonawane असणार आहेत. परंतु हा एक ट्विस्ट तिथं पाहायला मिळत होता की तुतारी समजून पिपाणीला मत पडलं की काय. तुम्हाला काय वाटतं, ही गोष्ट खरी असू शकते का की तुतारीची मतं पिपाणीला पडली आहेत आणि तुतारी समजून पिपाणीच बऱ्याच लोकांनी वाजवली असं झालंय का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ही चोपन्न हजार सातशे त्र्याऐंशी जी मतं आहेत ही जी पिपाणीला पडली आहेत ही मतं नक्की तुतारीचीच आहेत का? तुमच्या कमेंटची आम्ही प्रतीक्षा करत आहोत आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.